आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Thane जिल्ह्यातील कल्याण येथे हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथे बुधवारी दुपारी झालेल्या एका अपघातात एका महिलेसह तिच्या 3 वर्षाच्या लहान मुलाचा मृत्यू झालाय. शाळा सुटल्यानंतर आई आपल्या मुलाला घेऊन परत येत होती, तेव्हा महानगरपालिकेच्या ट्रकने त्यांना चिरडलं. शाळेतून परत येत असताना अशा प्रकारे मायलेकाचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पोलीस घटनेचा पुढील तपास करीत आहेत. निशा सोमेसकर आणि अंश सोमेसकर असं मृत पावलेल्या मायलेकाचं नाव आहे. घटनेच्या दिवशी बुधवारी सकाळी निशा यांनी आपल्या 3 वर्षीय मुलाला शाळेत सोडलं होतं. त्याची शाळा सुटल्यानंतर त्या मुलाला आणायलाही गेल्या, पण परत येताना दोन्ही मायलेकावर नियतीनं झडप मारली. दोघंही रस्ता ओलांडण्यासाठी कल्याणमधील लाल चौकी परिसरातील एका डिव्हायडर जवळ थांबले होते. यावेळी वेगात आलेल्या महानगरपालिकेच्या डंपरने दोघांना चिरडलं. अपघाताची ही घटना घडताच स्थानिकांनी तातडीने दोघांना रुग्णालयात दाखल केलं, पण याचा काहीच फायदा झाला नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांनाही मृत घोषित केलं. मृत निशा सोमेसकर यांचे पती अमित हे बेंगलोर येथील एका IT कंपनीत नोकरीला आहेत. अपघाताच्या एक दिवस आधीच ते बेंगलोरला रवाना झाले होते. ते बेंगलोरला जाताच मागे अशा प्रकारे अपघात झाल्याचं मृताच्या नातेवाईकांनी सांगितलं. शाळेतून परतत असताना मायलेकाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी डंपर चालकाला अटक केली आहे. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.